सर्वात जास्त आपण आपलं दुःख किंवा आपल्या काही गोष्टी त्याला रडून सांगितलेल्या असतात ना, तोच आपल्याला आयुष्यात ना सर्वात जास्त रडवत असतो असं स्वामी म्हणत असतात बरं का. Shri Swami Samarth. Hi hello family.
Family, मी Pooja, Pooja lifestyle working vlog YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. नवीन व्हिडिओची नवीन सुरुवात झालेली आहे आणि आजचा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आणि खूप छान असा होणार आहे, त्यामुळं हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की या व्हिडिओमध्ये नेमकं मी काय काय तुम्हाला दाखवलेलं आहे आणि काय काय सांगितलेलं आहे. तसंच तुम्हाला काहीतरी शिकायला सुद्धा या व्हिडिओमधून भेटणार आहे, त्यामुळे व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की बघा. श्री स्वामी समर्थ. तर फॅमिली, गेलेला क्षण परत येत नाही म्हणून आहे त्या क्षणामध्ये प्रत्येक क्षणाचा आनंद घ्यायला शिका. जसं की मी आणि माझं बाळ नेहमी आनंदी असतो आणि हो, तुम्हा सर्वांना सुद्धा नेहमी आनंदी राहायला सांगत असतो. तर नेहमी आनंदी राहा, स्वतःला खुश ठेवा, स्वतःच्या बाळाला वगैरे खुश ठेवा आणि स्वतःचा आनंद जास्त कशामध्ये आहे ना ते शोधण्याचा प्रयत्न करा बघा, कारण आयुष्य फक्त एकदाच असतं, त्यामुळे जास्तीत जास्त आनंदी ठेवा, स्वतःच्या गोष्टीकडे जरा जास्त लक्ष द्या. तर जास्त वेळ न घालवता आपण आता व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर खूप एक्सायटेड आहे मी या व्हिडिओसाठी. तसं तर मी प्रत्येक व्हिडिओसाठी खूपच एक्सायटेड असते, तर हा एक्सायटेड आहे माझा व्हिडिओ, त्यामुळे वेळ न घालवता सुरुवात करूयात. लोक सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा आणि सर्वात महत्त्वाचं, सबस्क्राईब करते वेळेस बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून त्याचं फर्स्ट नोटिफिकेशन तुम्हाला येतं आणि सर्वात अगोदर तो व्हिडिओ तुम्हाला सुद्धा पाहायला भेटतो. म्हणजे सर्वात अगोदर तुमच्या मोबाईलवरती जेव्हा कधी पण मी व्हिडिओ टाकलं त्याचं नोटिफिकेशन तुमच्या फोनवरती अगोदर ते दिसतं आणि तुम्हाला सर्वात अगोदर ते व्हिडिओ पाहायला भेटतं, त्यामुळे सर्वात अगोदर तुम्ही नोटिफिकेशन ऑन करा. तर वेळ न घालवता आपण चला सुरुवात करूयात व्हिडिओला. कशा असे व्हिडिओ आहे थंबनेल पाहून लक्षात आलं असेल, पण त्यासाठी व्हिडिओ तो शेवटपर्यंत बघावाच लागेल ना. चलो शुरू करते हैं. चलो हम आ गए इधर के रूम में. चला मग आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात. व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्स ऑन आहे, त्यामुळे तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटतो ते खाली व्हिडिओच्या कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे बरं का, तेव्हाच मला लक्षात येईल की तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. तर चला, मी आपण काही दिवसापूर्वी टूरला गेलो होतो हे तुम्हाला माहितीच आहे, ओके. मग त्यानंतर मी आणलेली शॉपिंग वगैरे तुम्हाला काही दाखवली तर काही दाखवायची बाकी होती, तर तुम्हाला काही शॉपिंग मी दाखवलेली होती, तशीच काही शॉपिंग दाखवायची होती. त्यात काही माझ्या आवडीची शॉपिंग आहे हे तुम्हालाच दाखवा म्हटलं, कारण अगोदरच्या व्हिडिओजमध्ये मी दाखवलेलं होतं ना, तो व्हिडिओ पण खूप मोठा असं झालेलं होतं आणि इतकं काही तुम्हाला त्याच्यामध्ये दाखवता आलेलं नव्हतं, कारण तो व्हिडिओ लव लवकरच थोडासा टाकला होता मी, लवकर तो पोस्ट करायचा होता मला म्हणून. तर त्यानंतर म्हटलं थोडीशी शॉपिंग पण बाजूला होती, म्हणजेच बाकी होती आणि ते नंतर केलेली होती.
कोल्हापूरमध्ये वगैरे, तर ते राहिलेले होते, तुम्हाला दाखवायचे होते मला. तर म्हटलं आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवूयात आणि काय काय मी तिथून आणलेलं होतं. तरी सर्वात अगोदर मी तुम्हाला दाखवते तिथे मी काय घेतलं होतं. श्री स्वामी समर्थ. मला ना जिथे कधी मी स्वामी समर्थाची अशी मूर्ती वगैरे पाहते किंवा श्री स्वामी समर्थ असं नाव वगैरे लिहिलेलं पाहते ना, तेव्हा मला साक्षात स्वामी समर्थ पुढं आहेत आणि मी त्यांचं दर्शन घेते असंच वाटतं. जेव्हा कधी मी त्यांचं नावसुद्धा बघते तेव्हा. तर राज थांबलेला आहे माझ्यासमोर तिकडे बाजूला. जेव्हा मी आत्ता बॅग म्हणजे कॅरी बॅग आहे त्यातून काढून मी फक्त असं समोर ठेवलं तर राज लगेच असं करतो श्री स्वामी समर्थ. <laughs> आणि आज रातचं मॉर्निंगपासूनच चाललेलं की श्री स्वामी समर्थ मला खूप आवडतात, खूप आवडतात मम्मा वगैरे. आणि त्यासाठी म्हटलं की आज घरी आहे तर ब्लॉग पण घेऊयात. आणि मला हे आठवलं पण की मी आणलेलं होतं जे की मी तुम्हाला दाखवलेलं नव्हतं वगैरे, आणि ते पण तुम्हाला दाखवा म्हणलं.
श्री श्री स्वामी श्री स्वामी समर्थ जय जय महाराष्ट्र माझा.
<laughs> असं नाही आहे ते, तिथे ना लिहिलेलं होतं श्री स्वामी समर्थ, आम्ही स्वामींच्या घरामध्ये राहतो किंवा हे स्वामीचं घर आहे, आणखीन काहीतरी होतं, आम्ही स्वामींचे भक्त आहेत, तर म्हणजे असं खूप काही लिहिलेलं होतं. आता मला ते इतकं आठवत नाहीये. आम्ही स्वामीचे भक्त आहोत, आम्ही स्वामींच्या घरात राहतो, हे घर स्वामीचं वगैरे, किंवा स्वामींचे आशीर्वाद तुमच्या तुमच्यासोबत असं पण होतं.
मम्मी
आणखीन भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी वगैरे हे पण होतं. आणि वरी स्वामीचा फोटोज म्हणजे असं जसं आहे ना सेम तसं पण होतं, म्हणजे वेगवेगळ्या याच्यामधून बनवलेलं होतं. पण हे मला असं मोबाईल वगैरे किंवा असं काही ठेवण्यासाठी असतं हे तुम्हाला माहितीच आहे. तर हल्ली मी आता स्वामींच्या जितक्या होईल तितक्या वस्तू जास्त घरामध्ये आणण्याचा प्रयत्न करते. आणि थोडंसं मला माहिती नाही आहे नेमकं काय झालेलं आहे, पण मी तुम्हाला हळूहळू मी माझे अनुभव किंवा मी माझ्या मनातल्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करणारच आहे, त्याचा काही विषय नाही आहे. कारण मी जशी आहे तशी तुम्ही माझी फॅमिली आहे, त्यासोबत फॅमिलीसोबत प्रत्येक गोष्ट शेअर करणं हे आपलं काम असतं. तर हे असं आणलेलं आहे बघा, असं इथे अडकवण्यासाठी आहे. असं आपण बाहेरून आल्यानंतर जसं म्हणजे चावी वगैरे असतात ना आपल्या, किंवा जे काही घरातले आपण निघालं का रे राजे,
नाही.
आता आयडेंटिटीज वगैरे काही पण असतं स्कूलसाठी मुलांचं वगैरे, किंवा डेलीचे आपल्या चावीज वगैरे जे काही ठेवायचं इझिली आपलं काही ठेवायचं असेल तर आपण इथं ठेवू शकतो, पटकन भेटलं पण जातं. आणि एका ह्याच्याने स्वामींचं पण आहे घरामध्ये, कुठली तर वस्तू स्वामीची ह्याच्याने येते घरामध्ये, म्हणजे त्यांचे आशीर्वाद आपल्याकडे येतात असं म्हणू शकतो. तर हे अशा पद्धतीने हे बघा मी स्वामीचं घेतलेलं आणि मला खूप आवडला याचा कलर वगैरे सगळं काही. सर्वात महत्त्वाचं कलर वगैरे किंवा हे बघितल्यापेक्षा मी हे जास्त बघितलं स्वामीचं तिथे, त्यामुळे मला हे जास्त आवडलं.
सेकंड घेतलेली होती मी तिथे हे पर्स, कसली सुंदर आहे ना, हे पण मला खूप आवडली. आणि असं माझ्याकडे फ्रेश व्हाईट कलरमध्ये, म्हणजे थोडंसं फ्रेश व्हाईट कलरमध्ये आहे. आणि हे थोडंसं मिरर वगैरे, जसं की दांडियाच्या वेळेस वगैरे आपण असे पर्स वगैरे वेअर करू शकतो, तेव्हा ते ड्रेसिंग वगैरे केलेली असते ना आपण, त्यावरती एकदम बेस्ट अशी हे जाते. थोडंसं नाही कलरफुलमध्ये येतं, म्हणजे मल्टी कलर्स वगैरे असं काही आहे. आणि याला मिरर आहेत चिटकवलेलं आहे वरती. इतकं काही असं म्हणजे कसं पण रफ अँड टफ हे यूज करायसारखं नाही आहे, थोडंसं नाजूकलीच आहे. आणि हे असं तसं तर आहेत माझ्याकडे पर्स खूप साऱ्या, पण हे अशामध्ये नव्हती माझ्याकडे, त्यामुळे मी अशी घेतलेली. हे बघा अशामध्ये आहे. थोडंसं आपलं फोन वगैरे किंवा कॅश चाहिए, कॅश <laughs> बाहेर फिरायचं म्हटलं तर कॅश पाहिजे आपल्याकडे, तर ते बसण्यासाठी आहे. बहुतेक याला दोन कवर आहे, कप्पे आहेत, दोन आहेत. आणि हा इथे फक्त काही नाही, समोर आहे असं. हे बघा असं बॅक साईडनी. तर अशा पद्धतीने हे सेकंडवाला. तसं तर मी खूप सारी शॉपिंग केली, काही लगेच यूजमध्ये वगैरे पण घेतले, त्यामुळं म्हणजे जे लगेच लागणार होती ना मला, मी तिथूनच यूज करतच घेऊन आली होती. ते वाली वस्तू मी काही तुम्हाला दाखवली नाही आहे, तर पण काही शॉपिंग मी तुम्हाला दाखवलेली होती स्टार्टिंगला, तर त्यातलीच हे राहिलेली होती. हे बॅग तशीच बाजूला ठेवलेली होती, म्हणजे नंतर नंतर जसे आमचं टूर वगैरे फिरायचं झालं, थोडंसं संपत संपत जसं आम्ही लातूर साईडला आमच्या यायला लागलो ना, तसं तसं जे केली होती शॉपिंग ते मी तुम्हाला थोडीशी दाखवायला ठेवली, कारण ते ओपन म्हणजे कॅरी बॅगच नाही काढली होती मी. तर मी काही जे मला आवडतं ना मी तेच घेत असते, एक्स्ट्राचं काहीच घेत नाही. पण हे मला खूप आवडलेलं, नाजूकच आहे, जितकं जपाल तितकं जास्त टिकाल म्हणतात ना, ज्या नाजूक गोष्टी असतात त्या, तर त्यातलीच एक. आणि मला जे जेव्हा जास्त आवडतं खूपच मनात बसतं ना तेव्हाच मी त्या गोष्टी घेत असते बरं का. तर मला ते जास्तच आवडलेलं, त्याच्यामुळे मी ते घेतलेलं होतं. घेतलेलं होतं म्हणजे ते घेतलं आणि ते आता माझंच आहे. जो मेरा है उस पे किसी का हक तो क्या नजर तक बर्दाश्त नहीं है मुझे. कुछ ऐसी शायरी सुनी होगी आपने, वो भी सिर्फ मैंने मेरे पे कनेक्ट हो जाती है, मुझे बहुत पसंद आती है वो शायरी. ऐसे लगता है वो मैंने ही बनाई है, लेकिन वो मैंने नहीं बनाई है. चलो और कुछ शॉपिंग आपको दिखाते हैं.
दिसला आहे ना?
तो हे बघा, हे आहे स्वामी समर्थाचं टोप. म्हणजे माझ्याकडे स्वामी समर्थाची मला एक मोठी इतकी फर्स्टवाली, आपला फर्स्ट ब्लॉग तुम्ही बघितला असेल, त्याच्यामध्ये मला गिफ्ट आलेली. तर त्यासोबत ना त्याच्यावरती ना असं टोप वगैरे आहे स्वामी समर्थांना, असं या टाईपमध्ये, फेटा टाईपमध्ये, फेटा टाईपमध्ये आहे. तर हे बघा, हे त्यासाठी मी फेटा आणलेला आहे, असा हा टोप आहे, हे छोटंसं राऊंड. म्हणजे मला साईज ना थोडंसं कन्फ्युजन व्हायला, ते खूप सुंदर सुंदर इतके सुंदर आणि इतके छान होत आहे ना, प्राईस पण रिझनेबल होत आहे, इतक्या पण काही कॉस्टली वगैरे प्राईस नव्हत्या. पण मला मेन म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं मला साईजचं खूप कन्फ्युजन होते. यामध्ये आता हे जे आहे ना यापेक्षा मोठे साईज होते, म्हणजे जसे जसे मोठे घेईल तसे पण होते. आणि आता हे साईज आहे, यामध्ये दोन तीन प्रकारचे आतमधल्या साईज होत्या, पण मला साईज कन्फ्युजन असल्यामुळे मी एक अबोली कलरमध्ये घेतलं, थोडंसं असं ऑरेंज अबोलीमध्ये आहे बघा असं, हा पण छान आहे. ओपन मी आणखीन काहीच काढलं नाही, मी बॅगासाठी आत्ता काढली, मला खूप दिवस झाला आता हे असंच ठेवलं होतं. खूप आळशी आहे बरं का मी त्या गोष्टीमध्ये, ते तरच घेते पण लवकर काढायचं म्हणलं ना ते माझ्या मूडवरती डिपेंड असतं. जर माझा मूड ठीक असेल तर मी लगेच काढते, नाही तर ते खूप दिवस असं असंच राहून जातं. तर हे बघा, हे असं आणि हे मस्त आहेत, दोन्ही कलर खूप सुंदर आहेत आणि खूप छान आहेत बरं का. हे मी स्वामी समर्थासाठीच घेतलेलं, दोन्ही टोप घेतलेले स्वामी समर्थासाठी. आणि बँगल कलेक्शन आपल्या हे याच्यानंतर ना खूप सगळे जे काही माझ्याकडे बँगल्स कलेक्शन वगैरे, तसं तर सगळेच कलेक्शनचा आपण ब्लॉग टाकणार आहोत. क्लिप कलेक्शन वगैरे असू दे, साडीचं वगैरे किंवा ब्लाऊज डिझाईन्स वगैरे किंवा नेल पेंट्स, जे काही ड्रेसिंग कलेक्शन वगैरे आहे, सगळं काही हळूहळू आपले ब्लॉग येणार आहेत. तर आत्ता मी तुम्हाला दाखवते बँगल्स, आणि यानंतरचा मी बँगल्सचा पण ब्लॉग टाकणार आहे लवकरच. त्याच्यासाठी मी बॉक्स वगैरे ऑनलाईन मागवलेले आहेत, तेही मला खूप दिवस झालं बॉक्स ओपन करायचे राहिले, त्यामध्ये पण मला बँगल्सचं कलेक्शन वगैरे पण दाखवायचं आहे आणि कोणते मी बॉक्स मागवले ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे, बँगल्स इकडे तिकडे पडू नये म्हणून. तर हे बघा किती सुंदर आहे, सिल्वरमध्येच आहे. सिल्वरचं कलेक्शन माझ्याकडे खूप कमी आहे, तसं तर सर्वांकडे सिल्वरचं कलेक्शन खूप कमी असतं. आपण जवळपास जास्त गोल्डन वगैरे किंवा पिंक शेडमध्ये थोडंसं असं जसं रोज गोल्ड पिंक वगैरे आहे ना, त्या शेडमध्ये जास्त कलेक्शन घेत होते. तर सिल्वरचं कलेक्शन माझ्याकडे खूप कमी आहे बरं का, खरंच कुठल्याही गोष्टीमध्ये जर म्हटलात तरी गोल्डन वगैरे याच गोष्टी जास्त आहेत. तर हे असं आहे, हे मी अगोदर यूज केलेलं होतं आणि माझ्याकडे नव्हतं हे, खूप दिवस झालं मला अशा टाईपमध्ये पाहिजे होतं. यामध्ये पण आहे, रोज गोल्ड आहे, गोल्डन आहे, यामध्ये आपण हे एकच घेतलेलं आहे, गोल्डनमध्ये आहे पण थोडं वेगळं कलेक्शन आहे. याला कडा टाईप बँगल्स असं म्हणतात, तर हे कडा टाईपमध्ये आहे आणि अशा पद्धतीचं आहे हे. किती सुंदर आहे बघा हे पण. ते मी असं दाखवते तर मला एक गोष्ट आठवते, इयरिंग्स एवढा मोठा मोठं असं घालतात कोणी कोणी, ते कसे घालत असतील. <laughs> मला तर हे सुद्धा खूप मोठे आहेत, मी डेलीमध्ये जितके मोठे पण यूज नाही करत. हे असे आहेत, मी वेअर करून दाखवते तुम्हाला.
आणि दुसरे होते बरं का, ते मला आवडलेले, पण साईज खूप मोठी होती ती, तर डायरेक्टली माझ्या इथेच यायले होते, इथल्या साईडलाच पूर्ण असं समोर असं पण नाही. आता हे पण लूजच आहे माझ्यासाठी, बघा कुठे चाललंय, हे पण खूप लूज आहे. आणि अगोदर कडा टाईप म्हटलं ना खूप सॉफ्टली असं पुढे येतं आणि ते लगेच कामही काही करता येत नाही, काम पण नाही पण वेअर पण केलो ना असं जाऊन आपल्याला लगेच बाहेर यायचं तरी आपण ते नाही घालू शकत, त्यामुळे मी ते काही घेतलेलंच नव्हतं. हे बघा हे असं दिसतं कडा टाईपमध्ये, सुंदर आहे ना खूप. आणि हे इकडेच्या हातामध्ये वेअर करू शकतो आपण अशा अशा सिल्वरमध्ये. तर मी म्हटलं माझ्याकडे सिल्वर कलेक्शन खूप कमी आहे, पण आत्ता घेते मी जस्ट, कारण एवढं काही मला आवडत नव्हतं, पण आता छान वाटतं थोडंसं सिल्वरमध्ये, जसं की हे सिल्वर. तर मी आता गोल्डनमध्ये दाखवते, यामध्ये ते कडा टाईपमध्येच आहेत त्या, पण त्यांना घेतल्यानंतर मला नंतर समजलं की थोडंसं डॅमेज निघाले हे पीस. आणि मी पाहिलं होतं पण ते आम्ही संध्याकाळच्या वेळेस थोडंसं घेत होतो, तरी काय हरकत नाही. हे जे आहे ना
मम्मी छोट झाली.
साईज नाही, हे आहे ना हे चारचं सेट आहे बघा असा, हां असा चारचं सेट आहे. आणि याला पण कडा टाईपमध्येच म्हणतात. ग्रीन याच्यामध्ये ग्रीन बांगड्या असतात ना आपल्या, तर त्याच्यामध्येही आपण यूज करू शकतो, किंवा सिंगलवाल्या पण एक एक किंवा दोन वगैरे असं पण घालू शकतो.
फोर लाख
एका साईडला जर वॉच घालायचे असेल तर. हे बँगल्स अशा,
चार
हे पण मी तुम्हाला दाखवते एक वेअर करून कशी दिसते. साईज पण खूप मोठी आहे, मला हे पण साईज एकदम परफेक्टली नाही आहे, बघू शकता तुम्ही कुठे येते, पण असं काही वाटत नाही. जेव्हा असं आता आपण रेडी वगैरे होतो आणि बाहेर जायचं ना, तर तेव्हा एखाद्या वेळेला असं घालायला काय वाटत नाही, पण मला लवकर माझी साईजच भेटत नाही सर्वात महत्त्वाचं. आणि त्यामध्ये मग भेटले तर आवडत नाही आणि आवडले तर त्यात साईज भेटत नाही, हा माझा मोठा प्रॉब्लेम आहे. तर अशा पद्धतीने हे आहेत. तरी चारचा सेट आहे,
एक दोन तीन चार.
चाल आहे, चाल आहे ना लच. अशा पद्धतीने किती फरक आहे ना, हे रोज गोल्ड आणि हे गोल्डन, अशा पद्धतीने
ही मस्त कलर नाही, ही वाला मस्त आहे.
अशा पद्धतीने ह्या चार आहेत. ग्रीन सोबत घालू शकतो किंवा असंही आपण एका हातामध्ये हे वेअर करून इकडे वॉच करू शकतो. फोर वेअर करायचं असेल तर करू शकतो किंवा सिंगल एक सुद्धा वेअर करू शकतो. हे अशी आहे.
सगळी तशीच आहे जीवन.
राज माझ्यासोबत गप्पा गोष्टी करतो, त्याला त्याला मी अभ्यास दिलेला आहे, तो अभ्यास पण करतो. आणि हे आहे सिल्वर स्टोन आहेत मध्ये, अशा
दोन एक दोन
सिल्वरचे स्टोन म्हणजे स्टोनमध्ये म्हणू शकतो. आणि गोल्डन आहेत, पण इतक्या नाजूक आहेत ना या, खूप नाजूक आहेत बरं का, खरंच खूप सुंदर आहेत ते आपण. असं बघा, मस्त आहे ना खूप, मला हे पण खूप आवडलेलं.
असं दिसतंय. आणि याची पण साईज बघा कुठे येते. असं घातली ना हे इथं तरी बसायला पाहिजे, म्हणजे टाईट इथं ह्याच्या पुढं नाही जायला पाहिजे, पण इझिली माझ्या हातातून हे असं निघून जाते. आणि माझ्या लूजच असतात शक्यतो जास्त, डेली मी यूज करते त्या थोड्या बारीक साईजमध्ये असतात, पण हे हे कितीही जरी मी बघून घेतलं आणि जेव्हा पण मी कुठे जाते ना तेव्हा मला घ्यायचं असतं ना तर माझ्या साईजमध्ये ते बोलतात आत्ताच संपले, कालच संपले, ते ह्या साईजमधले खूप कमी आले होते, हे संपलं त्याच्यात जास्त नाही आहेत, हे असं सांगत असतात कुठल्या पण शॉपमध्ये गेले ना. मग तेव्हा मला वाटतं की आपण अगोदर आलो असतं तर मला माझ्या साईजचे भेटले असते, पण जे नशिबात असतं शेवटी ते भेटतच असतं. तर इतकं मला काही कॉम्प्रोमाइज करायची गरज नाही पडत. थोडंसं म्हणतात ना ते उन्नीस बीस फरक वगैरे काहीतरी उन्नीस बीस, तर त्यातलाच असा फरक आहे, इतकं पण काही लूज नाही आहे असं. खूप मस्त दिसायले, गोल्डन आहे पूर्ण शायनिंग आणि आतमध्ये स्टोन वगैरे पण थोडंसं रफली आहे बरं का स्टोन, म्हणजे ते तार वगैरे काहीतरी असतं ना त्या टाईपमध्ये लागू पण शकतात अशा बांगड्या हाताला, काही काही वेळ घालण्यासाठी ठीक आहे. राज म्हणतोय तो गाणं म्हणून मी त्याला म्हणून दाखवलं. हे बघा हे असं झालं आता, हे ठेवून देते. आणि हे झाल्यानंतर मी काय घेतलं होतं तर ते सगळं झालं आणि तिथे आम्ही एका शॉपमध्ये गेलेलो, म्हणजे तिथेच शॉपिंग करत होतो, म्हणजे जिथे मी स्वामी समर्थाचं टोप वगैरे घेतलेलं ना तर तिथे आम्ही शॉपिंग करत होतो तेव्हा असं दिसलेलं राधाकृष्णाचं वगैरे पण होतं. म्हणजे हे असं लायटिंगचं वगैरे असतं ना तिथे लावल्यानंतर, म्हणजे हे जे आहे इमोजी आतमध्ये फोटोज वगैरे ते आपल्याला असं लाईट वगैरे जास्त हे होते. आणि असं दुसरं पण होतं हार्ट वगैरे होतं त्यामध्ये, किंवा कृष्णाचं पण होतं नॉर्मली, किंवा नॉर्मली डॉल वगैरे हे असं काहीतरी ते पण होतं त्यामध्ये. म्हणजे खूप सारे होते, आता सांगायला गेलं तर मला इतके काय आठवत नाही आहेत. हार्टमध्ये वगैरे होतं, प्लस स्टार होता त्यामध्ये, स्टारमध्ये पण किंवा चांदण्या चांदण्या वगैरे किंवा असं चंद्र सूर्य वगैरे या टाईपमध्ये होता. आणि विठ्ठल रखमाईचं वगैरे पण असं काहीतरी होतं, म्हणजे खूप सारे वेगवेगळे होते, जितके काही घेईल तितके कमी होते, अशा अशा टाईपचा तो बॉक्स होता. आणि त्याच्यामध्ये तो असं होतं, असं असं वाला पण होतं कृष्णाचं वगैरे दिले नाही ते हे असं. तर मी या पद्धतीने हे घेऊन आली बघा, म्हणजे हे आहे कृष्णा आणि त्याची मम्मा आहे ना राज?
हो.
आणि मला हे कृष्णा आणि त्याची मम्मा आहे ना हे त्याच्यामध्ये पण खूप सारे होते, म्हणजे तो छोटा पण होता, लोणी खात होता वगैरे, त्याला फटके देत होती त्यामध्ये पण त्याला, किंवा बांधून वगैरे ठेवले त्या याच्यामध्ये पण होतं, किंवा नॉर्मली त्याला असं कुशीमध्ये घेतलेलं ते पण होतं.
किंवा ते असं काहीतरी त्याला कंप्लेंट म्हणजे हे करते ना, तो सतवतो वगैरे, त्यावेळेस ते पण होतं. पण मला हे जास्त का आवडलं बघा, थोडंसं लक्ष देऊन बघा. म्हणजे हे कृष्णा आणि त्याची मम्मा, त्याला असं कुशीत घेतलंय तिनं आणि इतक्या लाडाने घेतलंय ना, जसं आपल्याला म्हणजे आपण आपल्या बाळाला वगैरे कसं घेत असतो खूप लाडाने खूप प्रेमाने वगैरे, तर मी माझ्या बाळाला ना कधी कधी हेच घेत असंच पद्धतीनं. तर मी हे जेव्हा बघितलं ना, माहिती नाही इतके सगळे म्हणजे खूप होते. आता तुम्हाला सांगाल तितकं काही कमी आहे. माझ्या अगोदरचे व्हिडिओज पाहिला असेल तर त्यामध्ये तुम्हाला लक्षात आलं असेल की नेमके कसे कसे होते तिथं. पण हे बघितल्यानंतर ना मला एक सेकंदसाठी असंच फील झालं जसं की राज आणि मीच आहे, कारण मी अशाच पद्धतीने त्याला कुशीत घेत असते आणि तो पण थोडंसं असंच लाडामध्ये समोरच्या बाजूला बघतो जास्त आणि हे असं करतो, त्यामुळे मी हे असं केले. तर हे मी माझ्या आता रूममध्ये लावणार आहे. तर राजला आणि मला हे डेली दिसेल, हे नाईटमध्ये मी जास्त प्रमाणात लावणार आहे, कारण लाईट वगैरे ऑफ करतो ना तेव्हाच इव्हनिंगला म्हणजे नाईटला छान दिसतं, त्यामुळे हे दाखवणार आहे. तर तुम्हाला नेक्स्ट नंतरच्या ब्लॉगमध्ये हे लाईटिंग वगैरे आहे ना हे सगळं काही पाहायला भेटेल. आणि पूर्ण लाईटिंग लागते साईडनी, आतमध्ये असं हे होतं, फोकस पडतो त्याचा. तर हे आहे हे, तर आपण नाईटला लावून देऊयात. नेक्स्ट ब्लॉगमध्ये तुम्हाला ते नक्कीच बघायला भेटेल आणि जर ब्लॉग नाही घेतला तरी मी तुम्हाला दाखवेलच थोडंफार तरी. तर अशा पद्धतीने हे घेतलेलं
मला तर पुढे दिसतो कृष्णा.
कृष्णा, असे राधाकृष्ण वगैरे बघा असे पण होते. मला पण एवढं काही आवडलं नाही असं राधाकृष्णाचं वगैरे, कारण मला माझ्या बाळाचं आणि माझं घ्यायचं होतं, त्यामुळे असे पण होते खूप सारे. तुम्ही पाहिलं असेल, तुमच्याकडे पण असेल, तुमच्याकडे असं असेल काही तर कमेंटमध्ये नक्की सांगा की तुमच्या रूममध्ये ते आहे का आणि तुम्हाला कितपत आवडतं. मला तर जरा जास्तच आवडलेलं, त्यामुळे मी हे घेतलेलं. तर आम्ही तिथे काही खाण्यासाठी वगैरे पण घेतलेले होते ते लाडू, आम्ही तिथेच खाल्लेले होते कारण सर्वांसाठीच घेतलेले होते आणि नंतर खराब होऊन जातात ना. माझं कसं असतं, खाण्याच्या जेवढ्या गोष्टी असतात ना, बाहेर पण गेली ना मी लगेच म्हणजे खायला असं काढते, सर्वांना देऊन वगैरे टाकते, कारण एकदा जर मी ठेवून दिलं ना ते मला लवकर काढायचं लक्षात येत नाही. अशा वस्तू कशा म्हणजे राहतात खूप दिवस पण, काही दोन चार मंथ पण नाही काढलं तरी ते ठेवून जातात, पण खाण्याच्या वस्तू जर ठेवल्या ना तर लवकर खराब होतात. तरी ह्या पॉकेट त्याच्यामध्ये राहिलेला होता आवळा कँडी. हे स्त्रियांसाठी खूप बेस्ट आहे, बेटर आहे, तसं तर सर्वांसाठीच आहे, पण केस गळती वगैरे त्यासाठी ना आवळे थोडंसं जास्त प्रमाणामध्ये खाल्ले पाहिजेत. तर त्यातलंच एक ऑप्शन हे म्हणून घेतलेलं होतं आणि टीपीसाठी पण घेतलेलं होतं, थोडंसं टीपी पण होतं कोणत्यातून म्हणून, पण खाण्यामध्ये दुसरंच काहीतरी आलेलं हे जास्त जास्त काय आम्ही हे खाल्लंच नाही आणि यूज केलंच नव्हतं. त्यातलाच एक न्यू फोन घेतला मी तिथे, iPhone, तुम्हाला शेवटी दाखवते ते.
फोटो घेतला.
त्यामध्ये नंतर घेतलेल्या होत्या बेबी.
बेबी बँगल्स घेतल्यात, क्यूट क्यूट बेबीसाठी घेतल्यात त्या मी, तिला द्यायच्यात आता. किती छोटे छोटे आहेत ना, खूप मस्त आहेत. आणि या मल्टी कलर वगैरे मस्त आहेत त्या पण. पण नाही आणलं तसं कधी होणारच नाहीये. तर मी माझ्या बाळासाठी मस्त अशी कोल्हापुरी घेतलेली, कोल्हापुरी है ना. तर राजला आणि मला दोघांना पण घेतलेली. याच्यामध्ये आहे राजसाठी कोल्हापुरी. इतका एक्सायटेड आहे की तो दाखवू पण देत देऊ देत नाही मला व्यवस्थित, त्याच्यामुळे त्याचं ठेवलं बाजूलाच.
तर माझी हाईट
मी घेतलं माझ्यासाठी दोन कोल्हापुरी. मला ना खूप इच्छा होती फोटोशूट्स वगैरे असं काहीतरी करायचं आणि त्यामध्ये ना असं कोणाच्या फोटोज वगैरे मध्ये किंवा व्हिडिओजमध्ये बघायची की कोल्हापुरी चप्पल इतकी सुंदर आणि इतकी छान छान असायचे, वाटायचं की तशी पण म्हणजे मला घ्यायचं कारण मला फोटोशूट वगैरे करायचं त्यामुळे. तर ही कोल्हापूरची कोल्हापुरी कशी आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हे एकदम बेस्ट आहे बरं का, आता राज दाखवतोय राजचा. तर हे आहे एकदम सुंदर कोल्हापुरी, खूप छान अशी आहे, पण थोडीशी रफली आहे, मला वाटते खूप रफ होईल स्किनला म्हणजे पायाला वगैरे. तर त्यांनी सांगितलं होतं तेल वगैरे काहीतरी लावायचे आणि ठेवायचे काही वेळ, म्हणजे ते सॉफ्ट होईल. ते मस्त आहे खूप, कलर पण मस्त आहे याचा. कशी आहे कोल्हापुरी, कशी बसते कोल्हापुरी
माझी बघ कशी माझी
ते पण. आणि थोडंसं मल्टी कलरमध्ये थोडंसं मला आवडलेलं तो पण हो. अशा पद्धतीने मी हे घेतलेलं. कसलं सुंदर आहे ना हे पण.
मम्मी
नक्कीच एकदा वेअर केलं म्हणजे तसं तर आपण आता प्रत्येक गोष्टी आपल्या वेअर करणारच आहोत आणि तसं तुम्हाला डेली ब्लॉगमध्ये आपल्या वेअर केलेल्या गोष्टी पाहायला भेटणार आहेत. कशी बसते जोरात, एकदम खूप फटकेदार आहे बरं का.
मम्मी माझी बघायची
हम्म तर अशा पद्धतीने हे दोन कोल्हापुरी आणलेले आणि
माझी हॅलो मम्मी मी छोट्या बाळाला चप्पल घेतला,
बेबेस
मी घेतला मम्मा,
कसलं क्यूट आहे ना हे पण. तर हे पण आहे कोल्हापुरीच, एक एक जोड दाखवते मी तुम्हाला, जास्त काही नाही.
मी घेतला, मी मी घेतला
मस्त आहे ना हे, क्यूट क्यूट. हा बेबेसाठी घेतलेलं होतं हे. किती क्यूट आणि किती छोटं आहे ना, छोटा छोटा. तर हे पण कोल्हापुरीच आहे आणि हे पण त्याची जोडी आणि हे पण कोल्हापुरीच आहे. मस्त आहे ना कोल्हापुरी. तर हे तर खूप मस्त आहे बरं का, हे मल्टी कलरमध्ये जे मला इतकं जास्त आवडलेलं ना हे स्टोन वगैरे आणि हे मोतीचं वगैरे. आणि हेच सांगायला गेलं तर काही बोलायचं सांगायची गरज नाही, इतकं हे फार मस्त आहे.
आपल्या
आणि मी सर्वात महत्त्वाचं तिथे जाऊन घेतला iPhone.
मी मला बघितले.
तर iPhoneची खूप इच्छा होती, कारण मोबाईलला खूप सारे प्रॉब्लेम वगैरे यायला होता आणि क्लॅरिटी पण वगैरे व्यवस्थित नव्हती आणि एडिटिंगला सगळा प्रॉब्लेम वगैरे यायला होता ना, तर त्यामुळे म्हटलं लवकरात लवकर आपण iPhone घेऊन टाकूया, जेणेकरून आपल्याला फोटोज, व्हिडिओज, रील्स वगैरे किंवा फोटो शूटिंगसाठी किंवा एडिटिंगसाठी वगैरे कशासाठीच काही प्रॉब्लेम येणार नाही. त्यामुळे तिथे जाऊन आम्ही iPhone घेतलं. ते iPhone तुम्हाला नक्कीच आवडेल, ते iPhone तुम्हाला नक्कीच आवडेल बरं का. तर पैसे पण नव्हतं, पण काही गोष्टी ॲडजस्ट करून आम्ही ते घेतलेलो आणि शॉपिंगच्या मध्येच घेतलेलं. शॉपिंग करत करतच व्हिडिओज करत होतो ना आम्ही, तर आम्हाला प्रॉब्लेम यायला होता खूप साऱ्या व्हिडिओला, कारण चार्जिंग पण संपायली होती लवकर आणि त्यामुळे म्हणलं एकदा आपण iPhone घेऊन टाकूयात. तर फायनली घेतलाय आपण iPhone. खूप स्वस्तामध्ये बसलाय. <laughs> तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही सुद्धा तसा iPhone घेऊ शकता. हे बघा, मस्त आहे ना iPhone. हो. तर अशा पद्धतीने हा मी घेतलेला iPhone छान आहे ना, एकदम बेस्ट आहे. <laughs> तर तुम्ही iPhone घ्या, याच्यामध्ये ना क्लॅरिटी एकदम बेस्ट आहे, फोटोज वगैरे एकदम छान निघतात, बॅटरीचा प्रॉब्लेम नाही आहे, चार्जिंगचा प्रॉब्लेम नाही आहे, किंवा असं पटकन इझिली आपण आपल्या हातामध्ये ठेवून सुद्धा वेअर करू शकतो, पॉकेटमध्ये इझिली बसून जातो, पर्समध्ये सुद्धा इझिली बसून जातो हा. आणि मेन म्हणजे हरवायचं वगैरे कसलंच काहीच टेन्शन नाही आहे. असं करून वेअरही डायरेक्टली तुम्ही बाहेर जाऊ शकतो, असं करूनही टाकला तरी चालते, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. त्यामुळे सर्वात बेटर हॅप्पी गर्ल्स बघा, म्हणून तर मी हॅपी झाले. मी म्हटलं मी इतकी हॅपी का झाली हे घेऊन, तरी ते लिहिलं आहे हॅपी गर्ल्स. ओके, हॅपी गर्ल्स.
मला पाय
तर तिथे मी हे घेतलेलं होतं. आणि हिचं क्यूट क्यूट चेहरा बघा, हे बघून अजून थोडंसं मला पण क्यूटनेस आणि मला पण हॅपीनेस आलेला होता. तर हे बघूनच मी घेतलं आणि म्हटलंच कधी ना कधी तर घ्यायचाच आहे फोन, तर iPhone लगेच घेऊन टाकूया. तर त्यामुळे हा iPhone घेतला मी. तुम्हाला हा iPhone कसा वाटला खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. वाटलंच माझं खोटं तर तुम्ही नक्की घ्या आणि याचा फोटो, व्हिडिओ, एडिटिंग, क्लॅरिटी नक्की बघा तुम्ही कशी आहे ते. मला तर खूप आवडली. आता नेक्स्ट ब्लॉग मी याच फोननी हे करणार आहे, पूर्ण जो व्हिडिओ आहे ना नेक्स्ट ब्लॉग, याच्यावरतीच आपण आता एडिटिंग वगैरे आणि सगळं काही याच फोनवरती करणार आहोत बरं का. तर चलो iPhone से एक तुम्ही गाणं सुनाते हैं. मला माहिती नाही कॉपीराईट क्लेमचा प्रॉब्लेम येईल का नाही तो यूट्यूबला, पण तरी बस ना तो प्रॉब्लेम येईल असं वाटते, त्यामुळे मी काही जास्त काही वाजवणार नाही. पण तुम्हाला माहिती आहे iPhoneमध्ये ना ओरिजिनल सॉन्ग वाजतात, ओरिजिनल सगळं काही आहे, डुप्लिकेट बिलकुल नाही आहे बरं का. त्यामुळे या iPhone घ्या आणि या iPhoneमधले सगळे सॉन्ग तुम्ही नक्की ऐका. ह्या iPhoneमधले सगळे सॉन्ग मी ऐकले. आणि हा iPhone मी कशासाठी घेतला माहिती का, जेव्हा ते तिथे सांगत होते ना, आणि मी फीडबॅक सुद्धा त्यांना खूप बेस्ट दिले आणि बेटर दिले बरं का या iPhone.
तर अशा पद्धतीने माझी थोडीशी आणि छोटीशी हे शॉपिंग होती. सर्वात महत्त्वाचं या शॉपिंगमधलं तुम्हाला काय वाटलं खाली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि iPhone पण तुम्हाला आवडला असेल तेही कमेंटमध्ये नक्की सांगा. तर खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. सर्वात महत्त्वाचं या व्हिडिओजमध्ये तुम्हाला मी या शॉपिंगमधलं काय दाखवलं ते सुद्धा नक्की सांगा. जर iPhone आवडला असेल तर तुम्हाला पण तो iPhone घ्यायलाच पाहिजे, कसा वाटला ते पण सांगा, सर्व शॉपिंग पण सांगा. आणि सर्वात महत्त्वाचं सबस्क्राईब करा बरं का, लवकरात लवकर सबस्क्राईब करा, कारण आपलं तर डेली डेली खूप छान असे व्लॉग येणार आहेत, तसे आपली शॉपिंग वगैरे येणार आहे, तसेच माझं सर्व कलेक्शन वगैरे जे काय आहे ते सुद्धा येणार आहे. तसेच लेडीजसाठी तर आहे आपल्या चॅनलला खूपच बेस्ट असं म्हटलं तरी चालेल. तसंच आपण मेकअप टिप्स वगैरे किंवा चेहऱ्याच्या काही गोष्टी त्या सगळं काही मी तुम्हाला दाखवणार आहे. मेन म्हणजे हेअरस्टाईल वगैरे सगळं काही तुम्हाला लवकर आपल्या यूट्यूब चॅनलवरती पाहायला भेटणार आहे, त्यामुळे सबस्क्राईब करा. तर भेटूयात पुन्हा असे जे की नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye and take care family. Video छोटा घेता घेता खूपच मोठा झालेला आहे आणि लॉंगपर्यंत खूप मोठा असा व्हिडिओ घेणार आहे. एक दिवसाचे आपल्या गप्पा नसतात हे तुम्हाला माहितीच आहे. एकाच दिवशी जास्त गप्पा मारलो तर पूर्ण गप्पा संपून जातील, त्यासाठी दररोज थोडं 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 घ्यायचं असतं, जेणेकरून ते उतूही जाणार नाही आणि संपणारही नाही आहे. तुम्हाला समजलं असेल मला काय म्हणायचं आहे. तर भेटूयात पुन्हा असे जे की नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye and take care all. काळजी घ्या सर्वांनी.